आपलं कुटुंब मानलं होतं आणि सरांनी आताच सांगितलं की मंगळवेढ्याच्या शिर्शीपासून ते पंढरपूर पर्यंतच्या भागातील सर्व मुली इथे उपस्थित आहेत आणि त्याहूनही बाहेरच्याही काही मुली मला बघायला मिळाल्या. त्या सर्वांना मी, तसेच उपस्थित माझे सहकारी सर्व, खरं तर सर या फाउंडेशनची सुरुवात जरी मी केली असली तरी त्याला पूर्णत्वाला नेण्याची जबाबदारी यांनी पार पाडलेली आहे आणि मी त्यांचं खरं तर मनापासून आभार व्यक्त करते की आपण फक्त कोणत्याही गोष्टीची सुरुवात केली, आपण सुरुवात करायची गरज असते आणि त्याला पुढे नेण्यासाठी हजारो हात आपल्या सोबत येत असतात. तसेच हे माझे सहकारी आहेत. सरांनी मगाशी सांगितलं की शिर्शीपासून पंढरपूरपर्यंत प्रत्येक कानाकोपऱ्यातून इथं मुली शिक्षणासाठी येत आहेत. मला खरंच म्हणजे या शाळेची ओळख काही माझी नवीन नाहीये. मी बऱ्याचदा या अगोदर पण या शाळेत येऊन गेलेली आहे. पाचंगे मॅडम आहेत की ज्यांनी इथंच शिक्षण घेतलं, इथंच नोकरी केली आणि आजही त्या या संस्थेसाठी, तुमच्या सर्वांसाठी काम करत आहेत. खरं तर त्यांचं मनापासून कौतुक करणं खूप गरजेचं आहे की एखाद्या व्यक्तीने पुढे जाऊन दुसरीकडे कुठेतरी जाण्याचा निर्णय घेतला असता, त्यांना संध्याही तशा होत्या, पण त्यांनी या गोरगरीब बहुजनांच्या मुलींसाठी आपलं आयुष्य इथं वेचायचं ठरवलं आणि ते त्यांनी सार्थ केलं. तुमच्यासाठी त्यांनी इथं बरीचशी वर्ष या संस्थेला सेवा दिलेली आहे आणि त्यानंतर इतर सर्व शिक्षक आहेत, त्यांचंही मनापासून कौतुक की तुम्ही या मुलींसाठी इथं अहोरात्र त्यांच्या शिक्षणासाठी झगडत आहात. सरांनी बोलताना मगाशी मुख्याध्यापक सरांनी सांगितलं की अजूनही या शाळेला म्हणजे मान्यता प्राप्त झाली नाही. सर, खरंच येत्या काळात आमच्याकडून ही मान्यता प्राप्त होण्यासाठी जेवढे प्रयत्न करावे लागतील तेवढे प्रयत्न आम्ही प्रामाणिकपणे करू, हा विश्वास मी तुम्हाला देते. खरं तर आदरणीय नानांच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम आपण इथं घेतलेला आहे. अगदी 2च दिवसात ह्या कार्यक्रमाचं नियोजन झालं आणि माझ्या सहकाऱ्यांनी तो कार्यक्रम पूर्णत्वाला नेला. खरं तर सर, नाना असते तर या संस्थेच्या जे मान्यता आपल्याला पाहिजे ती कदाचित होऊनही गेली असती, पण नानांच्या नंतर सुद्धा आम्ही यासाठी नक्कीच प्रयत्न करू. मी एवढंच सांगते की तुम्हाला नानांनी आम्हाला जो हा समाजकारणाचा वसा आणि वारसा घालून दिलेला आहे तो पुढे नेण्यासाठी माझ्याबरोबर माझ्या घरातली व्यक्ती म्हणून हे सहकारी माझ्यासोबत काम करत आहेत. ह्या फाउंडेशनची ज्यावेळेस आम्ही स्थापना केली त्यानंतर आम्ही अशा गरजू विद्यार्थ्यांना किंवा ज्या शाळा अशा आहेत की ज्यांना मान्यता प्राप्त नाही अशा बऱ्याच शाळांना गणवेश वाटप असू द्या किंवा वही वाटप असू द्या, इतर शालेय वस्तू असू द्या किंवा इतर त्यांना ज्या आवश्यक वस्तू आहेत, अशा बऱ्याच गोष्टींचा उपक्रम आम्ही राबवलेला आहे. मगाशीच मॅडमना बोलताना मी सांगितलं की आता जागतिक महिला दिन येत आहे 8 मार्चला. आपण या शाळेसाठी एक वेगळा चांगला कार्यक्रम घेऊया. इथं मुलींची शाळा आहे. मुलींसाठी म्हणजे सातवी नंतरच्या वयात बरेचसे गोष्टी बदल घडत असते, त्यासाठी एक चांगलं व्याख्यान किंवा मार्गदर्शन ठेवूया असं मी मॅडमला म्हणाले आणि तो कार्यक्रम देखील आपण इथं या शाळेसाठी करूया. दुसरी गोष्ट अशी आहे की मी बघितलं सर, युनिफॉर्म नाहीये शाळेला. आज बुधवार आहे पण आहे. तर त्या गोष्टीची सुद्धा तुम्हाला जर गरज भासत असेल तर आम्हाला नक्की तुम्ही तसं सांगावं. त्या फाउंडेशनच्या माध्यमातून गोरगरीब मुलं मुलं किंवा मुली शिकले पाहिजेत, हाच आमचा हेतू आहे. कारण तुम्हाला माहित आहे की बाबासाहेबांनी काय सांगितलंय की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो पितो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. तुम्हाला माहित आहे की प्रत्येक जण ग्रामीण भागातून आलेला आहे. इथं बऱ्याचशा मुली मंगळवेढा साईडच्या आहे की तुम्हाला माहित आहे की आपल्या घरच्या लोकांना कामाला गेल्याशिवाय दोन पैसे मिळत नाहीत. तर तुम्ही एकच गोष्ट ध्यानात ठेवायची की आपली जी मागची पिढी आहे, जी शिक्षणापासून वंचित राहिलेली आहे, त्यांनी जे कष्ट भोगले ते कष्ट आपल्या पुढच्या पिढीला आपण भोगू द्यायचे नाही. त्यामुळे आपण शिक्षण घ्यायचं, आपण शिक्षित व्हायचं. आणि पाचंगे मॅडमनी कसं स्वतः शिक्षित झाल्या, शिक्षिका बनल्या आणि अनेक हजारो विद्यार्थी घडवले. हा जो तुमचा गुरुजन वर्ग आहे तो तुम्हाला घडवण्याचं काम करतो. तुमच्यातून असा अजून एक आदर्श शिक्षक किंवा इतर बरेचसे फील्ड आहे की ज्याच्यातून तुम्ही पुढे येऊ शकता आणि एक समाजामध्ये चांगला आदर्श घडवू शकता. फक्त 10वी पर्यंतच पास व्हायचंय किंवा 12वी पर्यंत शिकायचंय हा ध्यास आपल्या मनात नसला पाहिजे. 10वी 12वी तर असंही सहज होऊन जातो, पण तिथून पुढच्या काळात पुढचं ध्येय आपलं ठरलं असलं पाहिजे आणि आपल्यामुळे चार माणसांना कशी मदत होईल ह्याचा प्रत्येकीने विचार केला पाहिजे. मुलींनी हे फक्त लक्षात ठेवायचं नाही की बाबा 10वी 12वी करायची आणि त्याच्यानंतर आपल्याला लग्न करायचंय आणि संसार करायचा आहे, चूल मूल स्वयंपाक करायचा, ते तर आपल्या बायकांना नेहमीच काम असतं. तो बाईच्या म्हणजे तो कष्ट बाईच्या जन्मात कधी जात नाही. पण त्याच्या पुढे जाऊन आपण समाज घडवण्यासाठी किंवा इतर पुढची पिढी, या जगाला आपलं काहीतरी, देशाला आपलं देणं लागतं आणि या समाजाला आपण आपलं काहीतरी देणं द्यावं यासाठी आपण प्रयत्नशील राहायचंय आणि उच्च शिक्षित होऊन या शाळेचं नाव लौकिक करायचंय की उद्या ह्या गुरुजन वर्गांची मान उंच झाली पाहिजे की हा माझा विद्यार्थिनी आहे, असं कार्य तुमच्या हातून घडावं हीच आशा मी व्यक्त करते. परत एकदा सरांना इथं मला बोलवलं, सन्मानित केलं त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे आभार व्यक्त करते. उपस्थित सर्वांना परत एकदा सांगते की 8 मार्चला आपण छान असा उपक्रम इथं मॅडम आपल्या माध्यमातून घेऊया आणि इथून पुढच्या काळातही आमच्या फाउंडेशनकडून तुम्हाला जी काही मदत लागेल ते तुम्ही आम्हाला सांगावी. आमच्याकडून पूर्ण फुलाची पाकळी नक्कीच सहकार्य दिलं जाईल. परत एकदा आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करते आणि आपली रजा घेते. धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.